आम्ही इम्पॉर्टन्स आहे इम्पॉर्टंट ठेवतो आहे प्रत्येकाच्या जीवनात भाजपचा आहे तर आम्ही त्यांच्यासोबतच आहे पहिलेही होतो आजही आणि उद्याही राहणार आहे मैदाना नवनीत राणाचा एकट्याचा नाही आहे हा मैदान सार्वजनिक असते आणि बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आम्हाला जे आहे ते कोणी येऊ शकते कोणी लढू शकते कोणीही आपली मागणी कोणी आपले डिमांड आपल्या पक्षासमोर ठेवू शकते मी लढणार आहे एवढं नक्की आहे तेच म्हटलं आहे माझं स्पष्ट म्हणणं आहे की प्रत्येक पक्षाला प्रत्येक व्यक्ती जो इंडिपेंडेंट आहे प्रत्येक मोठे पक्ष लहान पक्ष त्यां सगळ्यांचा अधिकार आहे आपल्या आपले, -आपले पक्षासमोर आपली आपली दावे करणं पण शेवटी जे निर्णय होईल ते होणारच आहे उद्या अमित मी सुद्धा तुमच्याच माध्यमातून हे सगळी गोष्टी ऐकत आहे आजही मला वाटते बावनकुळे साहेबांनी काहीतरी प्रतिक्रिया दिली आहे की हे फक्त युवकांचा मेळावा आहे आणि वन ऑफ दी यंगस्टर नवनीत राणा आहे जे आमचे घटक सोबत आहे म्हणून ते इथे येणार आहे तर चर्चेमध्ये आहे म्हणजे चांगलं आहे वी आर आम्ही इम्पॉर्टन्स आहे इम्पॉर्टंट ठेवतो आहे प्रत्येकाच्या जीवनात तर तेवढेही तर आनंद घेतोच आम्ही त्या गोष्टीचं आमचे जेवढेही कार्यकर्ता आहे आम्ही आमचे कार्यकर्त्यांसोबत बोलत असतो आम्ही एक परिवार म्हणून आमचे कार्यकर्त्यांना घेऊन चालत असतो त्यांच्यासोबत चर्चा करूनच प्रत्येक गोष्टी आम्ही पुढे जात असतो तर ते त्यांच्या मनात जी एक्साइटमेंट आहे ते एक्स एक्साइटमेंटला सुद्धा समजू शकते की पुढे काय आहे म्हणून कधीपर्यंत ही एक्साइटमेंट क्लिअर होणार आहे माझी एक्साइटमेंट प्रत्येक दिवशी मी काम करत असताना प्रत्येक दिवशी एक नवीन एक्साइटमेंट तो हो, मी घरातून बाहेर निघते आणि त्या एक्साइटमेंटसोबत मी काम करते आज जे युवकांचा मेळावा आहे आणि एन डी एची घटक म्हणून त्यांनी मला निमंत्रण केलं आहे की युवकांचं हा मेळावा आहे तर या युवकांच्या मेळाव्यात आपण उपस्थित राहा म्हणून आणि युवकांना येणारं भविष्य काय आहे आपण कशाला काय केलं पाहिजे त्याच्यासाठी हा मेळावा आहे तर त्याच्यासाठी कशाला नागपूर नागपूर म्हणजे मेळाव्यामध्ये कशाला व्यासपीठ भाजपचा आहे तर ते आम्ही त्यांच्यासोबतच आहे पहिलेही होतो आजही आणि उद्याही राहणार आहे आ, मी आपल्याला एवढंच सांगू शकते की मी त्या मंचावर आहे कोणता पक्ष दुसरा आहे नाही आहे तो माझा सब्जेक्ट नाही आहे पण मी त्या मंचावर बसणार आहे आणि युवकांसोबत त्या कार्यक्रमामध्ये काय काय होत आहे कशा कशा मार्गदर्शन युवकांना आहे ते सगळं मीसुद्धा पाहणार आहे मी अमित शाहजींसोबत आहे देवेंद्र फडणवीजींसोबत आहे तर याच्या दुसरा कोणताही तथ्य काही लावणार काही अर्थ नाही मी त्यांच्यासोबत होती आहे आणि राहणार विधानसभेत रवी जी आहे आणि केंद्रामध्ये मी त्यांच्यासोबत आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका